हॅलो, टोपी विसरलोय, तो आणायला गेलाय, तो दुसरं बोलतो. 3:15 वाजलेला आहे आणि शाहिराने उत्तम बारी केलेली आहे. मीही कोणता आगाव शब्द न गाता इथं बारी केली. शाहिराने पण जरा इकडं तिकडं व्हावलं, पण हरकत नाही. आया बहिणीची लाज राखून, मान राखून त्याने कार्यक्रम केला. आणि एवढा शुद्ध शाकाहारी जेवण असून पण 3:30 वाजेपर्यंत जर तुम्ही इथं थांबत असाल तर इथं ना तुरेवाला जिंकला असतो ना शक्तीवाला जिंकला असतो, इथं जिंकली असते कोकणची लोककला. ती कोकणच्या लोककलेसाठी आपल्या टाळ्या वाजल्या पाहिजे. अहो काय ना, घाणेरडं बोलायची काय गरज नसते शक्तितुऱ्यात, या I my काढायची काय गरज नसते, कमरेच्या खालचं काय बोलायची काय गरज नसते. तू असा, तुझी लायकी नाही, तुझी अवकात नाही, काय बोलायची गरज नाही. काय म्हणतोय, बाष्कळ गाऊन, बाष्कळ न गाता, बाष्कळ न गाता आपुलकीने, बाष्कळ न गाता आपुलकीने असा प्रत्येक जण जोडणारा पाहिजे. आणि आयुष्य फार सुंदर आहे, पण तुरेवाला प्रश्न फोडणारा पाहिजे. आणि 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 बुवांसाठी आणलेलं. आता काय बोलायचं बघा, एक एक रन काढून काय केलं, एकच सिक्स मारलेला आहे, कव्हरेज अगदी सीमारेषेच्या बाहेर गेलेला आहे. त्याच्यामुळे आता काय काय बोलून फायदा नाही. एक शेर घेतोय बघा. माझ्या गणाच्या खांद्यावर, माझ्या गणाच्या खांद्यावर भगवा शेला आहे, अरे माझ्या गणाच्या खांद्यावर असा भगवा शेला आहे आणि कैक शक्तीवाल्यांचा प्रश्न फोडणारा तुरेवाल्याचा खानदानी चेला आहे. आणि पुनस गावची ग्रामदेवता आई नवलाई देवी आणि सोमादेव यांच्या या पुण्यनगरीमध्ये आणि माझ्या लांजा तालुक्यामध्ये आदल्या वर्षी प्रश्न फोडला जाकादेवीच्या मंदिरात लांजा शहरामध्ये. गेल्या वर्षी जाकादेवी मंदिरातच फोडला, पण राजापूरमध्ये. त्याच्या आधी गेल्या वर्षी आपला मुंबई थिएटरमध्ये उमेश पोटले बुवांचा प्रश्न फोडला. आणि देवाच्या कृपेने माझ्या केदारलिंगाच्या साक्षीनं, देव चव्हाट्याच्या साक्षीनं, पोलस्तर स्वराच्या साक्षीनं, माझ्या नवलाई विठ्ठलाच्या साक्षीनं आज आमच्या मातब्बर शाहीर खेडचे शाहीर अनेक वर्ष या सदालाल घराण्याचा प्रश्न होता, तो आमच्या या माझ्या बाबूरामले घराण्याने फोडला. याचा मला माज नाही तर अभिमान आहे, स्वाभिमान आहे. म्हणून शाहीर एक आणखीन शेर, शास्त्राच्या गोष्टीवर शाहीर जाग्यावर फिरवणार आहे. तुम्ही या आया महिन्याच्या गोष्टी करूच नका, शास्त्राच्या बोला ना. मुळारामाचा गण बोला, आत्मदेवाचा गण बोला, चाकोरीचा गण बोला, पाच सोन्याचा गण म्हणा, आणि तशा आत्मिक गवळणी बोला, पद बोला, प्रश्न बोला, शक्ती तर आहे. आणि यासोबत बाकीच्या छोट्या मोठ्या गमती बघा मंडळी. ए पोरांनो, मगाच आहे काय कोण किती गेलं आहे ना? हा आज आहे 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 ह्यांना ह्याच आवडतं बघा. शक्तिउत्तरला प्रश्न उत्तर आपण दिलं, मग बाजूला ह्या लोणचं हवाच, इसको बोलते लोणचं. आणि लोणचं हे जरासच खायचं, भाताच्या ढिकळीवर ना घ्यायचं, चवीपुरता, आता दुसऱ्या दिवशी गडबड. आणि म्हणून काय म्हणतोय, अरे शास्त्राच्या गोष्टीवर शाहीर जाग्यावर फिरवणार आहे आणि कलगीचे प्रश्न फोडून हात तुरेवाला रुबाबात मिरवणार आहे. पहिलं गाणं माझे जे फरमाईश आहे, कुणाची फरमाईश आहे? एक आहे ना सोमादेवांवरती, कुणाचं नाव आहे? बंड्या सावंत साहेब, बंड्या सावंत, बंड्या सावंतचं एक फरमाईश आहे, ती फरमाईश घेतो, नंतर बुवांकडे जातो, घेतो हा. मुळा बाळांना लेकरांना देवा सुखामध्ये ठेव, मुला बाळांना लेकरांना देवा सुखामध्ये ठेव, पुनस गावाचं दैवत, ह्या पुनस गावाचं दैवत स्वयंभू श्री सोंबादेव, पुनस गावाचं दैवत स्वयंभू सोंबादेव.
गावाचं दैवत स्वयंभू देव, गावाचं दैवत स्वयंभू देव.
मुलाबाळांना लेकरांना, मुलाबाळांना.
लेकरांना देवा सुखामध्ये ठेव, तुला बाळांना लेकरांना देवा सुखामध्ये ठेव.
पुनस गावचं दैवत स्वयंभू शंभो हा देव. पुनस गावचं दैवत स्वयंभू शंभो हा देव.
पुनस गावचे माजी सरपंच, पुनस गावचे माजी सरपंच इलियास मंत्री साहेब आणि प्रकाश पांडवकर यांच्याकडून पुन्हा एकदा 500 रुपयाचा पारितोषिक आला आहे. त्याचप्रमाणे विकास कांबळे माऊली, पन्हाळे गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष, आमचे आदरणीय आमचे मित्र विकास कांबळे 200 रुपयाचा पारितोषिक. आता कोंगड वळूया. भवानी तसा जोर लय भारी केला, एक नंबर जोर केला. अरे टोपी घालायची राहिली. भुवानी जोर केला, अगदी पद्धतशीर जोर केला, आणखी थोडीशी वाईशी मारून त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर मी नाही गेलो, त्यांच्या आईवर बोलणार मी कधीच बोलू शकत नाही. ते बिचारी हा गरीब गाय आहे, त्याची आई तर अजून बिचारी साधी माव आहे, आणि त्याची आई आणि माझ्या आईच्या मध्ये काय फरक आहे? मी दुसऱ्याच्या आईवर बोलायला वाटतो ना हो? हे असे दादागिरी करतात म्हणून काहीतरी बोलतो. आई वडिलांना आपण जाणार ना कधीच नाही. आमच्या बलराम तांबे इथे ते साक्षी आहे. गंमत काय सांगतो, तर म्हणतात ऑन the spot म्हणतात भिडा म्हणे, आणि म्हणतात मारामारी करायची तर मारामारी करा. बुवा म्हणून सांगतो, दुसऱ्या शायरांमध्ये जे तुम्ही बोलता ना मारामारी करा आणि फारे बरं, कुणी बोलला मारामारीच्या गोष्टी? ऑन the spot भिडाला कुणी सांगितलं? हा लांजा आणि खेडमध्ये भेद फक्त हे शाहीर करतात, बाकी कोणी करत नाही. हे दोघं तिघ जण करतात, हाच प्रॉब्लेम आहे. आणि नशीब किती थोर, सारखं लांजेवालं गांजेवालं लांजेवालं गांजेवालं करून आज प्रश्न पण भेंडी लांजातच फुटलं. लांजाचा मालक किती श्रेष्ठ आहे म्हणजे हजारदा सांगतो त्यांना, तुम्ही असं कधी भेद करू नका. काय म्हणतोय की ही कालची पोरं म्हणे, अरे या पुनसमध्ये 2012ला माझी वारी झाली आहे. ते पुनसमध्ये 2012 झाले, 13 वर्षापूर्वी. 2011 पासून मी मुंबईला वाऱ्या करतोय आणि बोलत कालची पोरं. बुवा खुलं रे खुलं जो शाप खुलं, एवढं खुलं नाही व्हायचं. पहिला ठोका, पहिला ठोका काय म्हणतोय बघा. बटबटीत डोळ तोंड तुझं र काळ, बटबटीत डोळ तोंड तुझं एक काळ, तुला घाबरतात तरुण पोरे, तुला घाबरतात लहान पोरे. किती चाटलंस दुसऱ्याच सांगू, किती चाटलंस दुसऱ्याच सांगू, तोंड लावून तू सामोरे. सामोरे म्हणतोय हा, मोरे नव्हे. हा, विकास बरं असे विषय तसे विषय. अरे बाप आहे तुझा, ऐकून घ्या. बटबटीत डोळे तोंड तुझं हे काळे, बटबटीत डोळे तोंड तुझं काळे, तुला घाबरतात लहान पोरे, तुला घाबरतात लहान पोरे.
किती चाटलंस दुसऱ्याच सांगू, किती चाटलंस दुसऱ्याच सांगू, तोंड लावून तू सामोरे. किती चाटलंस दुसऱ्याच सांगू, तोंड लावून तू सामोरे.
किती चाटलं ते दुसऱ्याचं सांगू, तोंड लावून तू सामोरे. किती चाटलं ते दुसऱ्याचं सांगू, तोंड लावून तू सामोरे.
लक्ष नावाच्या राक्षिणीचा भीती जायाची लहान मुलांना,
भीती दयाची लहान मुलांना, भीती दयाची लहान मुलांना.
उचलून चाटते अंग घाबरल त्या बाळांना,
घाबरवलं त्या बाळांना, घाबरवलं त्या बाळांना.
झाडावर बसते विक्राळ हसते, झाडावर बसते विक्राळ हसते. तुझ्या समाजाले धागे दोरे हे मोरे, तुझ्या समाजाले धागे दोरे. किती चाटलंस दुसऱ्याच सांगू, किती चाटलंस दुसऱ्याच सांगू, तोंड लावून तू सामोरे. किती चाटलंस दुसऱ्याच सांगू, तोंड लावून तू सामोरे.
किती चाटलं ते दुसऱ्याचं सांगू, तोंड लावून तू सामोरे. किती चाटलं ते दुसऱ्याचं सांगू, तोंड लावून तू सामोरे.
या ठिकाणी नितीन मारळ माटल, सॉरी नितीन माटल माऊली, जॉन माटल माऊली आणि बंड्या सावंत आमचे मित्र जिल्हा व्यापारी यांच्याकडून 500 रुपये आले. तर त्यांचं म्हणणं आहे की सोमवारचं गाणं, सोमवादेवाचं गाणं परत घ्या, घेतोय. मुला बाळांना लेकरांना देवा सुखामध्ये ठेवा, मुला बाळांना लेकरांना देवा सुखामध्ये ठेवा. पुनस गावाचं दैवत श्री स्वयंभू सोंबादेव, पुनस गावाचं दैवत श्री स्वयंभू सोंबादेव.
पुनस गावाचं दैवत श्री स्वयंभू सोंबादेव, पुनस गावाचं दैवत श्री स्वयंभू सोंबादेव.
मुला बाळांना लेकरांना, मुला बाळांना लेकरांना देवा सुखामध्ये ठेवा, मुला बाळांना लेकरांना देवा सुखामध्ये ठेवा.
पुनस गावाचं दैवत श्री स्वयंभू सोंबादेव,
काय म्हणतोय शायरांचा भाग, रामायणाचा भाग होता, रामायणाचा भाग देतोय. आणि जसा प्रश्न फुटलेला असतो त्याचा तो सत्कार करायचा असतो, त्याचा अभिनंदन करायचं असतं. शाहीर, तुम्ही फार मोठ्या मनाने तुम्ही हा प्रश्न मान्य करून घेतला. काय म्हणतोय? माझा रघुवंशी, माझा राम, जो तुम्ही या रामाने रावणाला मारलं आणि तो दशानन नंतर विभीषणाशी या मंदोदरीने विवाह केला, तो माझा राम गातोय. काय म्हणतोय? करुणी पाश पेरून विष, करुणी पाश पेरून विष, कैकईच्या दंशी. करुणी पाश पेरून विष, कैकईच्या दंशी. अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी, अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी.
अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी, अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी.
करुणी पाश पेरून विष, कैकईच्या दंशी. करुणी पाश पेरून विष, कैकईच्या दंशी.
अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी, अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी.
या ठिकाणी चंद्रकांत गुरव माऊली यांना गोंधळ गायला बोलवा आणि पैसे देणारे सौरभ पंचा माऊली 200 रुपयाचा पारितोषिक. मी गोंधळ घेतो, आज एक गाणं घेतो. बुवाने ते विकासावर गाणं गायले, आपण कोणाची उधारी ठेवत नाही, दिलं पाहिजे. हा हा काय घेऊ? पेटवा. त्यांनी काय असं पेटवलंच काय त्यांनी? अहो काय नाही, अहो तर काय बोलू माहितीये? तर म्हणतात पैसा आलं, तर म्हणतात खिशात गेलं. मी कुठं म्हटलं पैसा आलं तर यांच्या खिशात गेलं, एवढंच होता गोष्ट. अहो पैसा आलं, पैसा आलं, खिशात गेलं, मग काय यांच्या घशात गेलं? अरे का पण पैसा आलं. मोरे बुवा, आता तुम्ही पुढच्या वर्षी भेटणार मला, पुढच्या वर्षी भेटणार, हिशोब तुमचा देणार. त्याच्या आधी ते म्हणणार की जिकडं तिकडं गेलं की लांब. आता बघा ते बोलले हे लांबोरचा पब्लिक आहे, आमचं तांबेबुवा गेलं जिकडं तिकडं, तांबेबुवा कुठे जिकडं तिकडं म्हणणार ऐका हो पोरांनो, हे काय म्हणतात? हे म्हणतात लांबोरचा पब्लिक आहे. खेडात गेलं तर म्हणतात हे लांबोरचा पब्लिक आहे. अरे लांबोरे काहीतरी देत असेल पण जिकडं तिकडं जाय तिकडं लांबोरेचा पब्लिक आहे हो. हा? हे आता पब्लिक काय मोरेबासाठी थांबलंय, लांबोरेबासाठी थांबलंय. तुम्ही तशी बारी करा, तुम्ही थोडं हसून दाखवा. याला फक्त माईकला वास चुकीचं आहे ना गोष्ट.
म्हणून काय म्हणतोय, बोललं विकास म्हणतात, विकास नसेल दादा ऐक, बोललात विकास नाही, मला नाही विकास कुत्रा असं काहीतरी बोलले. आयुष्यात जगायचं असेल तर विकास पाहिजे. मी नवा रस्ता पाहिजे, दवाखाना पाहिजे, हा शाळा पाहिजे, पोरीला पोरगा पाहिजे, नवरा पाहिजे, नवरीला नवरा पाहिजे, तर त्यानंतर त्यांना पोरगा पाहिजे. अरे विकास झाला पाहिजे आयुष्याचा. काय म्हणतोय बघा, जर विकास आयुष्यात नसेल, ए मोरे बुवा, विकास आयुष्यात नसेल तर काय म्हणून सांगतो बघा. कधी सुटल सारा गिराण, दादा जाईल येतो परान. गावात हॉस्पिटल नाही आहे म्हणून काय म्हणतोय, हो कधी सुटल सारा गिराण, दादा जाईल येतो परान. नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा, येईल तुझा मरण. नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा, होईल तुझा मरण.
नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझा मरण. नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझा मरण.
कधी सुटल सारा गिराण, कधी सुटल सारा गिराण, दादा जाईल येतो परान. कधी सुटल सारा गिराण, दादा जाईल येतो परान.
नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझा मरण. नसल वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझा मरण.
आता विषय त्यांचं म्हणणं आहे की म्हणतात ही शाखा माझ्या दापोलीतली आहे, हे खेड्यातले, ए इकडे, ए इकडे, तुझा गाव कुठला?
कुंभी.
तुझा गाव कुठला? तालुका कुठला? तालुका कुठला?
लांजा.
ही पोरं म्हणतात दापोलीतली. किती यांचं डोळं लाल झालं होतं सांगा, यांचं डोळं फिरलं होतं बुवा. पुढच्या वेळेला पाणी थोडं जास्त टाका बुवा, गलासात पाणी थोडं जास्त टाका, रामसारलं बुवा. ही माझी सगळी पोरं आता उद्या मांडला बाहेर, मांडला घेऊन जाणार. हे म्हणतात माझा सातवा सामना आहे, माझा आठवा सामना आहे. अहो माझ्या पोरांचा लागोपाठ आता 10वा सामना आहे. ही माझी लहान लहान पोरं कुठंच आता जिकडे जाईल तिकडे ह्यांनाच घेऊन जाणार. ह्यांचं कसं नाही, राजापूरला गेलं तर दुसरं, दापोलीला दुसरं, आपलं नाही. गाडी ठरलेली आहे, गाडी आमच्या इथं आहे, ड्रायव्हर आहेत, गाडी आम्हाला सुखात नेतात, सुखात आणतात. उद्या महाड, परवा चिपळूण, त्याच्यानंतर गुहागर, त्याच्यानंतर आमचा राजापूर, लागोपाठ 4 वार आहेत 4 तालुक्यातले. चंदू माऊली हे असं खुलं रे खुलं, शाप खुलं. एक गाणं घेऊ, एक समाज प्रबोधनाचं गाणं म्हणतो. हा तो नमन म्हणतो, ऐका हे पोरांनो, हे पोरांनो ऐका, पोरांनो ऐका, तुमच्यासाठी एक मेसेज आहे आणि समोर बसलेल्या बहिणींसाठी एक मेसेज आहे. काय आयुष्यात लग्न एकदा होतं, हे ऐका, हे आयुष्यात लग्न एकदा होतं. करून ऐका, मला पण एक पोर आहे तुमच्यासारखी. ऐका तरी, गंमत तरी ऐका बरं. आयुष्यात व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा तुम्ही फोटो टाकला की लाईकचं बटन येतं. आवाज कसा येतो? येतो. कोणी लाईक केला काय झालं, लगेच फसायचं नाही. आईश बापसाचाच ऐकायचा, फाटका असू दे बापूस, पण आपल्या बापसासारखा श्रीमंत माणूस नाही. तो फक्त माच तुमच्या जीवावर करतो, माझी पोर अशी आहे, माझी पोर तशी आहे. आणि आपण चुकलो तर काय होणार? म्हणून कधी पळून जायचं नाही. अहो लग्नासारखी संस्कृती आपली केवढी मोठी आहे. पाहुणं येतात, चप्पल बाहेर खळ्यात, पोरी चाय बिस्किट पुडा, लगीन ठरलं, घर बघणी झाली, साखरपुड्याला कासरीन आली, बांगड्या भरल्या, तांदूळ निवडलं, पत्राला लावल्या, मांडव कुडला की हळद लावली, की पोरीला चांगला अशी सजवली आणि बापूस मोठ्या मनान असं कन्यादान करतो की माझा पोर आता तुझ्या पदरात येतोय, जावया सांभाळ. एवढा मोठा संस्कार. मग कणसोनी पाणी पाच माघारी वौसा आणि एका वर्षात का वागावा, एवढा मोठा संस्कार आहे. आणि आमची पोर I love you बोलला की लगेच गेली पळून. 200 रुपयाचा हार आणि एक तोळ्याचा मंगळसूत्र राहतात अशी. म्हणून म्हणतोय, हा वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून. हे पोरांनो, तुम्हाला कुणाची पण पोरगी अशी पळून नाही न्यायची. हा वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून, आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून. आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
वेळ निघून गेल्यावर, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून.
आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून. आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून. आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून. आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
अजून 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 आता पोरी म्हणतील की आमच्यावर चांगलं बोललात, पण सांगतो तुम्हाला, आमचं हे पोर आहेत, आमचं पोर आहेत, ते कष्ट करतात, येऊ पण करतात, बघितलं येऊ करतात बघा. आणि ह्या पोरा चांगले आहेत, कष्ट करणार. हा भाऊ बस झाला.
एवढी पोरं कष्ट आहे, मस्तपैकी एक गाय घ्यायची, शेती पण करायची, म्हातारा म्हातारा सांभाळायचं आणि माझ्या बाईला मुंबईचाच पोरगा हवा, आमच्या बबीला पुण्यातलाच पोरगा पाहिजे. आदरणीय, मग ह्या आमच्या गावच्या पोराने काय जायचा, मग युपी बिहार मध्ये जायचा, भैयाने घेऊन यायच्या, आमच्या इथंच सगळं वाढलं पाहिजे. म्हणून काय म्हणतोय, आणि ह्याच्यामुळे आमची घरं वस पडले. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या पोरानी.
काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी.
कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
अजून अजून माझ्या या बहिणींसाठी एक मेसेज आहे. काय म्हणतोय, आपलं कारभारी कामावर गेलं की आपल्या हातात मोबाईल, मोबाईल असताना कुठला तरी मेसेज होतो, 1000 रुपये तुमच्या अकाउंटला जमा. मग तेवढ्यात फोन होतो, सॉरी ओ आपको गलती से 1000 रुपये गया है, कृपया हमारा वापस डाल दो. या जगात कंडक्टरला 11 रुपये तिकीट असेल, तुम्ही 10 रुपये दिलं तर 1 रुपया पण मागून घेतो. एकही रुपया कोण सोडत नाही आयुष्यात. आपल्या मोबाईलमध्ये कशा कोण 1000 रुपये पाठवील? हा, हे लय असं लबाड आहे, त्या फ्रॉडला फसायचं नाही. आपल्या अकाउंट मधून दुसऱ्याला पैसे देताना, जीपेला आपला नंबर टाकताना 25 वेळा माझं नाव काय, पैसे तुला जाणार नाही. काय म्हणतो बघा, देती आमिष, देती आमिष लालच, आधी वाटतं लय गोड. नाही हे असतात बघा, 10% रिटर्न मिळणार तुम्हाला, 15% रिटर्न मिळणार, काय नाही, 1 महिना देतील, 2 महिने देतील, नंतर कोण देणार नाही. म्हणून काय म्हणतोय, ओके, गाडी नंबर 5700 MH 42 K 5700 ही गाडी लावलेली आहे, तेवढी कृपया बाजूला घ्या. 57 5700 5700 प्लीज. हा, देती आमिष लालच, आधी वाटतं लय गोड. ऑनलाईनच्या दुनियेत, ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड. ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड.
ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड. ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र
देती आमिष लालच, देती आमिष लालच, आधी वाटतं लई गोड.
ऑनलाईन दुनियेत दादा वाढलंय फ्रॉड. ऑनलाईन दुनियेत दादा वाढलंय फ्रॉड.
आणि यांना नमन पाहिजे, नमन देणार. पण आधी एक गाणं घेऊ, एक गाणं, एक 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 प्रेमात. हे बघा पोरानो आणि पोरीनो, आपण लय बिझी. आईचा फोन आला, बाबाचा फोन आला, कशावरती सारखी सारखी फोन करते, मी टेन्शन मध्ये आहे. तेवढ्यात आवडत्या माणसाचा फोन आला तर तुम्ही बोलता ना हो अर्धा अर्धा तास. सोना जेवल्यास काय, सोना उठल्यास काय, सोना बसल्यास काय, हा सोनू बाबू सोनू, हा लबाड चगळ्या बोले तू. हा, अरे करडुलात ठेवले कोंबडी, अरे करडुलात ठेवले कोंबडी, नाही नाही, अरे रोवनवर ठेवले कोंबडी, अरे करडूल हिथं ठेवू की तिथं ठेवू, हा रोवनवर बसवले कोंबडी, करडूल हिथं ठेवू की तिथं ठेवू, अरे चांगल्या बोले असं आहे तर सगळं. तर विषय कशा होता आता विसरलो बघायला. हा आई आई बाबांचा, आई बाबांचा असं विसरलो बघायला एक जोक सांगतो. आता माझे काय 100 एक माणसं आहेत ती माझी. हा आमच्या म्हाताऱ्या कशा माहिती आज्या सांगतो तुम्हाला. मुंबईत आलो.